युवा मोर्चा वाडा तालुक्याचे अध्यक्ष, वाडा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी गरज साहेब, त्यांच्या समवेत वाडा शहराचे अध्यक्ष आदरणीय राकेशजी गेणे साहेब उपस्थित होत आहेत. आणि या पालघर जिल्ह्याचं यंग डॅशिंग नेतृत्व, पालघर जिल्हा सरचिटणीस युवा मोर्चा भारतीय जनता पार्टी कुणालजी साळवी साहेब इथे उपस्थित होत आहेत आणि त्यांच्या समवेत आमची संपूर्ण युवा मोर्चाची टीम आणि ते इथे उपस्थित होत आहेत. आम्ही इथे खरं तर का उभं राहिलोय किंवा का आम्ही इथे आलोय तुमच्या कॉलेजला भेट देण्याकरिता, कारण आज जर का आपण पाहता, मी त्या वर्गातही म्हटलं, या वर्गातही तसंच सेम म्हणतोय की दोन हजार तेराच्या आधीचा आपण जर का दोन हजार चौदाच्या जर आपण आधीचा काळ पाहिला तर भारताची परिस्थिती आपण पाहिली आहे कशा पद्धतीने असायचं. आणि दोन हजार चौदा नंतर जर का आपण या नया हिंदुस्थान आहे, या देशाचे शक्तिशाली पंतप्रधान सातत्याने म्हणायचे आणि तो नया हिंदुस्थान काय आहे आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालं. आणि याच नया हिंदुस्थानामध्ये आपण जर का बघितलं तुमच्यासारख्या युवकांची साथ ही सातत्याने लाभत आली आहे. मेक इन इंडिया ॲपच्या मार्फत खूप सारे जॉब्स आपल्या युवकांसाठी आलेत. I T sector जर का आपण बघितलं तर खूप सारे I T सेक्टरला जॉब आपल्याला पाहायला मिळेल. बिझनेस जर का आपण बघितलं तर अनेक अनेक योजना आहेत. एक या राजकीय व्यासपीठ नाही आहे की जास्त आम्ही राजकारणावर बोलावं, पण या देशाचे शक्तिशाली पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी सातत्याने म्हणतात की हा देश युवकांचा आहे आणि त्याच युवकांना भेटण्याकरिता आज आम्ही इथे आलोय. भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर जगामध्ये सर्वात जास्त सभासद किंवा सर्वात जास्त सदस्य असणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे आणि त्याच पक्षाचे सदस्य करण्याकरिता तुम्हाला आम्ही आज इथे मार्गदर्शन करण्याकरिता इथे उपस्थित झालोय. तर जास्त वेळ न घेता या पालघर जिल्ह्याचं यंग डॅशिंग डायनॅमिक पर्सनॅलिटी यांच्याकडे आपण सातत्याने पाहतो आणि असंख्य तरुणांना ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा गरज भासती आहे तेव्हा एकमेव नाव आपल्या चेहऱ्यावर किंवा आपल्या सगळ्यांच्या मुखात आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे आदरणीय कुणालजी साळवी साहेब, पालघर जिल्हा सरचिटणीस भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा ते इथे उपस्थित होतात. मी साहेब आपणास विनंती करतो की आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. प्रथमतः सगळ्यांना विनंती करेल की आपण जोरात झोपून यायचं आहे.
भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम.
त्याच्यात विनंती करेल साहेब बोलायचं बोलून घेतो. दादा बोलायला सगळ्यांना आनंद होतो मुलांना. तर मला सगळ्यात लहानपणापासून माझ्या क्लासमेटपासून माझ्या घरात पण दादाच बोलतात. मी सर्वांचे युवा मोर्चा पालघर जिल्हा तालुका शहराच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या समोर आलेले सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष नितीनजी, शहराध्यक्ष वाडा राकेश, सर्व पदाधिकारी सर्वांच्या वतीने तुमचं स्वागत करतो. मी फक्त पाच मिनिटं घेणार आहे, तर तुमच्या कॉलेज लाईफमध्ये किंवा तुमच्या शेड्यूलमध्ये आम्ही चुकीच्या वेळा वेळेला आलो आलो आहोत. कॉलेज सुटण्याची वेळ आहे किंवा माझ्या माहितीमध्ये सुटण्याची वेळ असेल. तर मी फक्त तुम्हाला एवढं अद्भुत अपील करायला आलो की भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्य होण्यासाठी आम्ही तुम्हाला अपील करणार आहोत. सदस्य का व्हायचं, कशासाठी व्हायचं आहे? तर आपण तुम्ही आता साधारणपणे दोन हजार चौदाच्या आधी तुमचं वय साधारणपणे एक सात आठ वर्ष वय असेल, दहा वर्ष, आणि त्या चौदा नंतर दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये देशाचा बदललेला चेहरा हे तुम्ही आता बघत आलेले आहेत. आणि नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात की हे यंगस्टर जे आहे ते भारतीय जनता पार्टीचं आणि देशाचं कणा आहे. त्यामुळे पुन्हा जास्तीत जास्त मोदीजी तरुणांसाठी काम करताना दिसत आहेत. नरेंद्र मोदींनी केलेलं काम, त्यांनी आतापर्यंत देशाची सुधारलेली आर्थिक व्यवस्था, त्याच्यानंतर आर्थिक व्यवस्थेमध्ये सात नंबरहून तीन नंबर आलेला आपला देश आणि येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये दोन हजार पंचेचाळीस सेहेचाळीसपर्यंत आपण मोदींच्या नेतृत्वामध्ये एक नंबरला येऊ अशा पद्धतीने त्यांनी चालू केलेलं काम. लगातार तीन वेळा देशाचे पंतप्रधान आजपर्यंत पूर्ण झाले. पहिल्या टर्ममध्ये त्यांनी देशाचं काम केलं, दुसऱ्या टर्ममध्ये केलं आणि दोन टर्मचं काम बघून या यंगस्टारने त्यांना भरभरून मतदान केलं आणि तिसऱ्या वेळी त्यांना भारतीय हे देशाचं पंतप्रधान केलं. त्यामुळं त्यांच्या नेतृत्वामध्ये यंगस्टार युवक चांगली घडते, चांगले जॉब्स आता येत आहेत. तुम्ही पोर्टलवरती किंवा ऑनलाईन सेक्टरमध्ये बघा, तुम्हाला जॉब दिसतील. त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं त्या क्षेत्रामध्ये जा. पण त्यांचं जे नेतृत्व आहे संपूर्ण जगाने स्वीकारलेलं आहे. आज अमेरिकेत जाऊ, दुबईमध्ये जाऊ, कुठल्याही तुम्ही ते मोदींचं पेज ओपन करा तेव्हा तुम्हाला दिसेल का मोदीजी काय करतायत. ज्या देशाने कधी आपलं सहकार्य केलं नाही ते देश पण आता आपल्या पुढे आपलं नेतृत्व बघून विश्वगुरूचे त्यांना उपमा दिलेली आहे मोदींनी, ते बघून ते आपल्या पुढे सरेंडर झालेले आहे. एखाद्या कोण देशामध्ये इराण आणि जे ते युद्ध चालू आहे रशिया, ते युद्ध शमवण्यासाठी पण मोदीजींना हस्तक्षेप करावा लागतो. म्हणजे आपली ताकद किती वाढलेली आहे हे तुम्ही बघा. त्यामुळे आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टी तर्फे तुम्हाला अपील करण्यासाठी आलो आहोत. तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे सदस्य व्हा. सदस्य क्रमांक आहे double eight double zero double zero two zero two four. हा तुम्ही नंबर डायल करू शकता. आम्ही तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे फोर्स सक्ती करणार नाही की आम्ही आलो पक्षाचे गमछे घालणार आलो किंवा आम्हाला काही वेळ नाही, आम्ही टाइमपास करायला आलो. किंवा आज तुम्ही सगळे सर्व एज्युकेटेड इंजिनियर्स म्हणून सगळे सगळे लोक आहोत. आम्ही पण तुमच्या कॉलेज लाईफमध्ये असताना आम्ही पण शिकून पुढे आलो. कॉलेजमध्ये जी एस यू आर वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. मी शुगर युनियनचा नऊ वर्षे वाड्या शहराचा प्रेसिडेंट होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत ते आम्हाला माहिती. तुम्हाला कुठलीही अडचण असली तर आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा भारतीय जनता पार्टीचं वाडा शहराचं कार्यालय आहे पोलीस स्टेशनच्या बाजूला, ते संपर्क साधू शकतो. आम्ही विद्यार्थ्यांना उपयोगी पडणारे कार्यकर्ते आहोत. तुम्ही स्वतः नेते म्हणून नाही, पण कार्यकर्ते आम्ही एखादा विषय आमच्याकडे तुम्ही आणला असतो बाबा असा असा विषय आहे किंवा आम्हाला ही गोष्ट मिळत नाही आहे कॉलेजमधनं, तर निश्चितच कॉलेजमध्ये मिळून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे तुम्ही आम्ही तुम्हाला कुठल्या पुन्हा एकदा बोलतो, कुठल्या प्रकारची सक्ती अजिबात करणार नाही. ज्यांना कोणाला वाटेल देशहितासाठी किंवा मोदीचं नेतृत्व चांगलं आहे, आम्ही तुम्हाला बोलतो तुम्ही ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये या. तर आम्ही पण कॉलेज लाईफमध्ये असताना ज्या मुवमेंट करायचो त्या आम्हाला पण वाटलं होतं की आम्ही कुठे पॉलिटिक्समध्ये येऊ. त्यामुळं तुम्हाला असं वाटलं असेल तुम्ही बीजेपी मेंबर सुद्धा त्यांना सपोर्ट तरी करू शकता मोदीजींना. आम्ही तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही आता सदस्य झाला वैष्णवी उद्या सकाळी बीजेपी ऑफिसला काय कार्यक्रम येते असं कुठल्या पद्धतीने आम्ही तो सांगणार नाही. त्यामुळे तुम्ही हे काम करतो हे असं फक्त मेंबरशिप व्हा. आम्ही तुम्हाला अपील करणार. एक अपील नंबर पुन्हा एकदा सांगतो, मी आपला मोबाईल काढा, तुम्हाला जर व्हायचं असेल मेंबर, फक्त एक तो मॅसेज येतो, तो मॅसेज फक्त एखाद्याने मोबाईल नंबर डायल करा, मेसेज काय येतो बघा. तर मोबाईल आत्मा आला मोबाईल.